नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण नेहमीच मोदक बनवत असतो. तर हे मोदक न बिघडता परफेक्ट व्हावे यासाठी प्रत्येक सुगरणीच्या कामी येतील अशा उपयुक्त मोदकसाठी खास किचन टिप. टिप नंबर 1, उकडीचे मोदक करण्यासाठी नवीन तांदूळ वापरावा. नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असतो, त्या पिठाची उकड छान अशी बनते. पुढील खास टिप, टिप नंबर 2, मोदकाच्या पिठासाठी आंबेमोहर, इंद्रायणी आणि बासमती तांदूळ हे समप्रमाणात घ्यावे. एकट्या बासमती तांदळापासून बनवलेले मोदक कडक होतात किंवा नुसत्या आंबेमोहर तांदळात घरच्या भाताचा तांदूळ एकत्रित करावा. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. टिप नंबर 3, तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्या. खूप चोळून धुवू नये, अन्यथा पिठाला आवश्यक असलेला चिकटपणा कमी होतो. टिप नंबर 4, 15 ते 20 मिनिट तांदूळ नितळत ठेवावा व नंतर घरात सावलीत सुती कापडावर तो वाळवून घ्यावा, पण उन्हात नाही. पुढील उपयुक्त टिप, टिप नंबर 5, तांदूळ पूर्ण वाळल्यावर तो बारीक दळून आणावा, मिक्सरला दळू नये. दळून आणल्यावर ते पीठ वापरण्यासाठी मैद्याच्या बारीक चाळणीने चाळून मगच वापरावे. अतिशय खास टिप नंबर 6, मोदकाचे सारण करण्याकरिता ओला नारळ खवून घ्यावा. नारळ वापरण्याआधी तो चांगला आहे की नाही हे तपासण्यासाठी नारळाचे पाणी पिऊन बघावे, अन्यथा सारण आपले बिघडू शकते. तर सारण बनवण्याआधी तुम्ही ही टीप नक्की करून बघा. टिप नंबर 7, खोवलेला नारळ वाटीने मोजून घ्यावा आणि त्याच्या अर्धा गूळ घ्यावा. टिप नंबर 8, गूळ खोबऱ्याचं मिश्रण एकत्रित करून ठेवावे व 15 मिनिटे एकजीव होऊन द्यावे. टिप नंबर 9, सारण करायला लोखंडी कढई वापरा, यामुळे सारणाला विशिष्ट खमंग अशी चव येईल. अतिशय खास टिप नंबर 10, सारण तुपावर करावे. आवडत असल्यास तुम्ही त्यात खसखस देखील घालावी किंवा घालू शकता. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर 11, सारण कोरडे होईपर्यंत ते मंद आचेवर परतून घ्यावे. कढईत ओलावा दिसेनासा झाला म्हणजे सारण आपले तयार झाले आहे असे समजावे. टिप नंबर 12, सारण ओलसर किंवा सैल वाटले तर त्यात 2 चमचे तांदळाची पिठी घालावी आणि सारण जास्त कोरडे वाटले तर त्यात तुम्ही 2 चमचे दूध देखील घालावे आणि पुन्हा थोडेसे ते सारण परतून घ्यावे. अतिशय उपयुक्त व अतिशय खास टीप नंबर 13, सारण थोडे ओलसर वाटले तरी हरकत नाही, मोदक उकडून घेतल्यावर ते व्यवस्थितच लागते. टीप नंबर 14, सारण नीट शिजले गेले पाहिजे, नाहीतर सारण वाफवताना पाणी बाहेर येते. टीप नंबर 15, सारण थंड झाल्यावरच त्यात वेलची, जायफळ पावडर घालावी. गरम असताना घातली असता तिचा सुवास त्या सारणाला अजिबात लागत नाही. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 16, तयार झालेल्या सारणात खोबऱ्याचा एखादा तुकडा किंवा नारळाच्या किशीचा केस येता कामा नये, अन्यथा मोदक वळताना त्या सारणामुळे मोदक आपले फुटू देखील शकतात. टीप नंबर 17, उकड काढण्यासाठी खोलगट आणि जाड बुडाचे भांडे वापरावे. प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 18, उकड काढण्यासाठी पिठाच्या दीडपट पाणी उकळून घ्यायचे. पिठाचा चिकटपणा किती असेल याचा जर अंदाज सुरुवातीलाच येतच नसेल तर अशावेळी उकळलेल्या पाण्यातून अर्धी वाटी पाणी बाजूला काढून ठेवा. पिठी घालून उकड काढताना पिठी कोरडी वाटल्यास ते अर्धा वाटी पाणी तुम्ही त्यामध्ये वापरावे. तर उकड काढताना प्रत्येक सुगरणीने ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर 19, नव्या तांदळाला जास्त चिकटपणा असल्याने पाणी मोजून मापून घ्यावे लागते, तर जुन्या तांदळाचे पीठ असल्यास जास्त पाणी लागते. टीप नंबर 20, उकड काढताना अर्धे पाणी आणि अर्धे दूध वापरले तर मोदक खूप छान पांढरे शुभ्र असे होतात आणि उकड यामुळे मऊ राहते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 21, उकड काढताना तूप टाकावे, त्यामुळे मोदकाला छान अशी चकाकी येते आणि मोदक वळताना पिठी हाताला चिटकत नाही. मात्र तूपही प्रमाणातच टाकावे, नाहीतर तूप जास्त झाले तर वाफवून झाल्यावर चिवट होतात. उदाहरणार्थ एक वाटी पिठाला तुम्ही अर्धा चमचा तूप त्यामध्ये उकड करताना घालावे. अतिशय महत्त्वाची व खास टीप नंबर 22, उकड काढताना मीठ आणि चिमूटभर पिठी साखर त्यामध्ये घालावी, यामुळे देखील त्याला छान अशी चव आणि चकाकी येते.
टीप नंबर 23, दूध आणि पाणी उकळल्यावर त्यात तांदळाची पिठी टाकावी. मोदकासाठी उकड मऊ होणे किंवा असणे गरजेचे असते. उकड कोरडी वाटत असल्यास गरम पाण्याचा हपका त्यावर मारावा आणि मिश्रण एकत्र केल्यावर 2 ते 3 मिनिट झाकून ठेवून दणदणीत वाफ काढावी. अतिशय उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर 24, वाफ काढून झाल्यावर उकड एका परातीत काढून घ्यावी. नंतर एका वाटीच्या साहाय्याने पिठाच्या गुठळ्या मोडून घ्याव्यात. त्यात एकही गुठळी राहणार नाही याची काळजी तर नक्कीच घ्यावी. टीप नंबर 25, गुठळ्या मोडून झाल्यावर गरम पीठ मळण्यासाठी गार पाण्यात हात लावून किंवा बुडवून पीठ मळून घ्यावे, जेणेकरून चटका लागणार नाही आणि उकड मऊ व लुसलुशीत अशी मळता येईल. टीप नंबर 26, उकड तयार झाली की नाही हे ओळखण्यासाठी एक गोळा तयार करून घ्यावा आणि त्याला बाजूने दाबून बघावे. त्या गोळ्याला जर भेग पडली तर उकड व्यवस्थित तयार झाली आहे हे समजावे. मोदक करताना अतिशय महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी ही टीप आहे. टीप नंबर 27, मोदक करताना जेवढे मोदक वळले जातील तेवढीच उकड घ्यावी, बाकीची पुन्हा ती उकड झाकून ठेवावी. टीप नंबर 28, उकडीचा छोटा गोळा करावा, तो तांदळाच्या पिठीत बुडवून घ्यावा. पिठीच्या साहाय्याने पारी तयार करावी आणि तसे करत मधल्या जागी जावे आणि खोलगट वाटी करून घ्यावी. तांदळाच्या पिठीमुळे पारी करणे सोपे जाते. तर ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या व नवशिक्या ज्या मोदक बनवत आहेत त्यांच्यासाठी ही खास ट्रिक्स. टीप नंबर 30, पारीमध्ये जाडसर व कडेला पातळ अशी असावी, म्हणजे मोदक फुटत नाहीत आणि कळ्या यामुळे सुबक अशा येतात. टीप नंबर 31, पारीत सारण भरताना प्रमाणातच भरावे, कमी नाही की जास्तही नाही, तर ते नेहमी बेतानेच भरावे. टीप नंबर 32, पारी करताना अंगठा आणि बाजूच्या 2 बोटांचा वापर करावा. चिमटीने पारीला कळी पाडावी आणि बाजूच्या 2 बोटांनी खालपर्यंत व्यवस्थित आकार द्यावा. नंतर पाकळ्या जवळ करून मोदकाचे टोक काढावे. टीप नंबर 33, जर हाताने खोलगट पारी करता आली नाही तर पारी लाटूनही करता येईल. ती बाजूने पातळ आणि मध्यभागी जाडसर अशी ठेवावी. टीप नंबर 34, मोदक करताना मध्ये मध्ये हात धुवून घ्यावेत, नाहीतर बोटांना लागलेली उकड कोरडी पडून पुढच्या मोदकाची पारी फाटू शकते. अतिशय महत्त्वाची टीप नंबर 35, मोदक लगेच वाफवणार नसाल तर त्यावर ओले सुती कापड टाकावे, त्यामुळे मोदक कोरडे पडणार नाहीत. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर 36. मोदक वाफवण्यासाठी चाळणी किंवा इडली पात्र वापरावे, मात्र मोठे छिद्रे असलेली चाळणी अजिबात वापरू नये. कामी येईल अशी टीप नंबर 37. मोदक वाफवताना हळद किंवा केळीचे पान वापरावे, त्यामुळे मोदक छान असा मोदकाला वास येतो आणि त्याला चव देखील छान येते. मोदक वाफवायला ठेवण्याआधी पानाला तुपाचा हात लावून घ्यावा, म्हणजे मोदक त्याला अजिबात चिटकणार नाही.
अतिशय खास टीप नंबर 38.
मोदक वाफवायला ठेवताना परस्परांना चिटकणार नाहीत अशा बेताने ठेवावेत. मोदक कोरडे झाले असतील तर ते पाण्यात बुडवून मगच वाफवायला ठेवावेत, म्हणजे मोदकाला अजिबात तडा जाणार नाही. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 39. मोदक पात्रातील पाणी उकळल्यावर मोदकाची चाळणी वाफवायला ठेवावी. टीप नंबर 40. केसर आवडत असल्यास केसर दूध मोदकाला लावून घ्यावे, केसराची चव मोदकात उतरते. अत्यंत महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 41. 10 मिनिटांनी मोदक छान शिजतात. ते तयार झाले की नाही हे पाहण्यासाठी मोदकाला ओला हात लावून बघावा. मोदक हाताला चिकट लागला नाही तर तो तयार झाला आहे हे समजावे. यावेळी मोदकास एक विशिष्ट चकाकीही येते, त्यामुळे मोदक तयार झाल्याची ही खूण आहे हे देखील समजावे. प्रत्येक गृहिणीने व सुगरणीने फॉलो करण्यासारखी खास टीप नंबर 42. मोदक व्यवस्थित वाफवून घ्यावेत, नाहीतर कच्चे राहू शकतात. मोदक तयार झाल्यावर चाळणी बाहेर काढावी. नंतर हाताला पाणी लावून एक एक मोदक बाहेर काढावा. गरम मोदक झाकून ठेवू नये, तर वाफ मोडल्यावर ते झाकून ठेवावेत, नाहीतर मोदकातील गूळ वितळून त्याचा पाक बाहेर येतो. तर खूप अट्टहासाने बनवलेले आपल्या गणपती बाप्पासाठीचे हे मोदकाची ही शेवटची स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. वरील उपयुक्त व खास टीप मोदक बनवण्यासाठी प्रत्येक सुगरणीच्या कामी ह्या नक्कीच येणार आहेत. तर या टीप आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.